नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण जसं कालच्या भागात बघितलं असेल की ए टीमकडून पुन्हा एकदा एक कॅप्टन झालेला आहे आणि तो कॅप्टन कशारीत्या झाला आहे, कुठल्या अनफेअर पद्धतीने झाला आहे, कुठला टास्क घेतला आहे तुम्ही, कशा पद्धतीने झाला, त्याच्यावरती सगळा आम्ही डिटेल एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि सुरुवात करूया.
नक्कीच भाऊ. तर बिग बॉस आणि मेन म्हणजे याच्यावरती आपल्या बऱ्याचशा प्रेक्षकांची कमेंट आहे की बिग बॉस स्वतः अनफेअर खेळतात आहेत. बिग बॉस ए टीमची पाठराखण करतात आहे, त्यांना पाठिंबा देतात आहे. तर याच्यावरती तुम्ही थोडंसं बोला, आपल्याला बऱ्याचशा लोकांचं आपल्याला सजेशन होतं, म्हणून तुमच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ घेऊन येतो आहे. तर जसं आपण तो याचा टास्क बघितला की सत्याचा पंचनामा, तर त्याच्यानंतर बिग बॉस नंतर फायर भरपूर करू शकत होतं. रितेश दादांची विकेंडला वाट बघायची गरज नव्हती की मी तुम्हाला की ह्याच्यात नॉमिनेशन नाही आहे, ह्याच्या फक्त करन्सीचा विषय होता की तुम्हाला घरामध्ये करन्सी आणायची आणि तुम्ही चूक की बरोबर हे ठरवायचं होतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं चर्चा करून समर्थन घेऊ शकत होते, तुम्ही त्याच्यावरती चर्चा करत होते, करू शकत होते. तुम्ही त्याच्यावरती चर्चा केली नाही, तुम्ही याचे त्याच्या उणिवा काढल्या. जे राईट होतं त्याला तुम्ही रॉंग दाखवलं, जे रॉंग होतं त्याला राईट दाखवलं. म्हणजे अगदी त्याच्यात उलटं उलटं खेळून तुम्ही कुणालाही करन्सी मिळवून दिली नाही, झिरो करन्सी झाली. आणि त्याच्यामध्ये झिरो करन्सी झाल्यामुळं बिग बॉसने पुढं अरबाज कॅप्टन असल्यामुळं अरबाजला त्या ह्याच्यामध्ये बोलवलं आणि अरबाजला सांगितलं की आता घराचा प्रश्न आहे, बीबी करन्सी तर यांनी मिळवली नाही आहे, काय करताय, तुमचं कॅप्टन्सी पद काढून घेतो आणि तुम्हाला 2 लाख रुपये घरासाठी देतो. म्हणजे तुम्ही घरासाठी की तुमचे कॅप्टन्सी, तर अरबाजनी घराचा विचार केला, घराला पैसे करन्सी मिळवून दिले. आणि त्याच्यामध्येच बिग बॉसने अजून एक गुगली टाकली, तर तुम्हीच ठरवा की तुम्हाला कॅप्टन कुणाला करायचं आहे. बिग बॉस जर अरबाजला जर तुम्हाला जर हेच करायचं होतं, कॅप्टन्सी पदावरनं काढायचं होतं, तर तुम्ही मग काढल्यानंतर एक टास्क घेऊ शकत होते. त्यांनी डिक्लेअर केलं की मला कोणाला तरी गिफ्ट द्यायचं आहे, बड्डे येतो आहे म्हणून मी निकीचं नाव डिक्लेअर करतो, निकीला तुम्ही कॅप्टन करा, निकीला तुम्ही पॉवर द्या. बिग बॉस अनफेअरली महाराष्ट्राची जनता बाहेर बघते, आम्हाला ते बघायचं नाही. तुम्ही त्याच्यामध्ये टास्क काहीतरी गेम घेऊन आले असते, बघायला बरं वाटलं असतं, त्याच्यातनं निकी झाली असती, आम्हाला आम्ही पाठिंबा दिला असता, आम्हाला काही त्याच्याबद्दल दुमत नव्हतं, कारण आम्ही म्हटलं असतं की बाबा खेळ खेळून निकी झाली म्हणून, तर त्याच्यात काही हे नव्हतं. तर तुम्हाला काय वाटतं भाऊ याच्याबद्दल?
बरोबर आहे, बिग बॉसने ते नव्हतं द्यायला पाहिजे. आणखी अनफेअरली म्हणजे बिग बॉस हा अदृश्य सदस्य म्हणून खेळतोय टीम एकडून, कारण की बिग बॉस दरवेळेला टीम एलाच फेवर करतोय. काही झालं तरी पण टीम एला रितेश भाऊही काही बोलत नाही आहे, काही झालं तर टीम बीलाच बोलतात ते. आता हा टास्क होता, तिथं जर का अरबाजला बोलायला पाहिजे होतं, म्हणजे अरबाज तुम्ही कळून तुम्ही काढून काय घेतलं? कॅप्टन्सी एक दिवसाची कॅप्टन्सी राहिली होती त्याची, एक दिवसाची कॅप्टन्सी राहिली होती, ती त्याच्याकडून काढून घेतली. तो नॉमिनेट होणार आहे का? तो अशा पद्धतीने तो टास्क खेळतो, ताकद लावतो, तो नॉमिनेट होणार आहे का? तुम्हाला वाटते का तो नॉमिनेट होईल बिग बॉस? हा काय खेळ चालू आहे? हा आमच्या प्रेक्षकांना आम्हाला काय समजत नाही का? हा महाराष्ट्र प्रेक्षकांना तुम्ही काय असे येडे समजतात का? हा बिग बॉसच्या मेकर्सला आमचा सवाल आहे. हा आम्ही हा बघतो, प्रेक्षक अगदी चातुर आणि अगदी हुशार आहेत, तर त्यांना सगळं समजतं. तर हे काही हे फेकनेस हे काही दाखवू नका, हे काही चुकीचं जे आहे चाललं आहे ना ते दाखवू नका. हे त्याच्यानी सगळी सहानुभूती ही टीम बीला भेटती आहे, ते त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि उलट अजून रोष प्रेक्षकांचा संताप हा टीम एला जातोय, ते बिग बॉसनी समजलं पाहिजे. ह्याच्यानी बिग बॉसचा तर फायदा होणार आहे, पण त्याच्यामध्ये नुकसान हे टीम ए वाल्यांचं होणार आहे, टीम ए वाल्या सदस्यांचं होते, कारण की त्यांना तो संताप, त्यांना रोष बाहेर आल्यावरती त्यांना तो भोगावा लागणार आहे. बिग बॉस त्याची जबाबदारी घेणार आहे का बाहेर आल्याच्या नंतर? तेच आमचा एक हे होता छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.